हाय हॅलो, कशा आहात सर्वजण? तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हेअर केअर किंवा तुमच्या केसांचे खूप केस खूप जास्त गळत असतील तर केस कमी गळण्यासाठी किंवा केस तुटत असतील, केस खूप डॅमेज झाले असतील तर सगळ्याच ह्याच्यावर मी एक छान अशी रेमेडी तुम्हाला सांगणार आहे. छान असा घरगुती उपाय आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. सर्वांनाच माहिती आहे की मेथीदाणे आपल्या केसांसाठी किती फायदे देतात ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पण ते कसे वापरायचे, ते म्हणजे योग्य पद्धती पद्धतीनं कसे वापरायचे तेच मी आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर बघा, मी थोडेसे मेथीदाणे रात्रीचं भिजत टाकले होते आणि ते खूप छान भिजल्यानंतर मी बारा तास म्हणलं तरी भिजाय ठेवले होते. आणि त्यानंतर हे बघा पाणी कसं खूप छान असं तयार झाले. ते पाणी आपल्या केसांसाठी खूप छान उपयुक्त आहे, म्हणजे टोनर म्हणलं तरी चालेल. तर हे पाणी आपल्याला छान असं गाळून घ्यायचं आहे एक दुसऱ्या भांड्यात. तर हे पूर्ण असं येलो कलर पाणी होतं, जे की मेथीदाण्यातले सगळे काही गुणकार आहेत आपल्या ते केसांसाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि त्या पाण्यात उतरतात. तर त्यात थोडंसं आपल्याला ऑइल टाकायचं आहे, मी जास्त नाही टाकलं, थोडंसं, जेणेकरून आपली जे स्काल्प आहे ती खूप मॉइश्चराईज राहते. त्यासाठी मी थोडंसं टा ऑइल टाकलेलं आहे. आणि एखादी आपल्याकडे स्प्रे बॉटल असेल तर बरं होईल, किंवा नसेल तर तुम्ही कॉटननीही केसांना ते लावलं तरी चालेल. माझ्याकडं होती स्प्रे बॉटल म्हणून मी हे आता जे पाणी आहे ते सगळं स्प्रे बॉटलमध्ये वतून घेणार आहे. तुमच्याकडं नसेल काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही कॉटनने पूर्ण केसांना तुम्ही लावा, स्काल्पला लावा, हे टोनर सग पूर्ण केसांना लावा, खूप उपयुक्त आहे, खूप छान आपल्या केसांसाठी फायदेमंद आहे. तुम्ही एकदा ट्राय करून बघा. तुमचे केस खूप जास्त गळत असतील, केसांची वाढ पूर्णपणे खुंटली असेल, तुमच्या केसांना कोणताही प्रॉब्लेम असू द्या, मेथीदाणे त्याच्यावर बेस्ट आहेत. जे की त्याचबरोबर कोंडा असेल केसात तर त्याच्यासाठी ही एक दुसरी रेमेडी आहे. कोंडा असेल तर नक्की ट्राय करा, प्रत्येकाने कोंडा असल्यास ही रेमेडी ट्राय करा. ही दुसरी रेमेडी आहे. तर रात्री भिजाय घालून ठेवायचे सो मेथीदाणे, तर ते आपल्याला छान असे बारीक करून घ्यायचे आणि जी बघताय प्लेटमध्ये जी पेस्ट आहे ना ती आपल्या केसांसाठी, कोंड्यासाठी तर म्हटलं तर खूपच छान आहे केस वाढीसाठी. जे की हे पूर्ण स्काल्प लावायची अजिबात म्हणजे तुम्ही लेंथला लावली किंवा अगर नाही लावली तरी चालेल, पण स्काल्पला लावायला अजिबात विसरू नका. आणि धुताना ते लवकर निघत नाही, पण वाळल्यानंतर ते केसातून पूर्णपणे निघून जातं. तर भेटू नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.